जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या बालमानसशास्त्रासंदर्भात जे काही टीईटी परीक्षेमध्ये तुम्हाला 30 प्रश्न सध्या विचारण्यात येतात 30 गुणासाठी, आणि त्या संदर्भात बघा जे सध्या IMP प्रश्न असेल, मागे जे काही परीक्षेमध्ये सध्या विचारण्यात आलेले आहे PYQ, तर जे सध्या रिपीट होताना आपल्याला दिसून येत आहे तेच प्रश्न आपण इथं सध्या घेत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 50+ ह्या ठिकाणी वन लाईनर सध्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला बघा प्रश्न आणि उत्तर अशा संदर्भात सध्या बघा आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी काही माहिती असेल तर ती मिळणार आहे. तर ह्याच्या माध्यमातून तुमचे सध्या जे प्रश्न असेल तर ते तुमच्या बघा डोळ्याखालून सध्या जाणार आहे आणि ह्याच्यामध्ये जे प्रश्न असेल तर ते तुमचे अगदी तोंडपाठ ह्या ठिकाणी होऊन जाणार आहे. तर मागे देखील आपण बालमानसशास्त्र संदर्भात व्हिडिओ अपलोड केले आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर प्लेलिस्ट दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा महत्त्वाचे काही प्रश्न आहेत तेच आपण इथे घेतलेले आहे. पहिला प्रश्न काय आहे, तर पहिला प्रश्न बघा, मुलाच्या विकासाच्या सर्वात महत्त्वाची अवस्था कोणती आहे? तर बाल्यावस्था ही सर्वात महत्त्वाची विकासाची अवस्था आहे. पुढचा प्रश्न बघा 2 नंबरचा, बालकाचा शारीरिक विकास कोणत्या क्रमाने होत असतो? जो काही शारीरिक विकास आहे तर तो कोणत्या क्रमाने होत असतो? तर डोक्याकडून पायाकडे सध्या बघा त्यांचा शारीरिक विकास हा होत असतो. त्यानंतर बघा IQ म्हणजे काय? IQ महत्त्वाचा प्रश्न इथं विचारण्यात आला होता मागे देखील. तर IQ म्हणजे बुद्धिमत्ता गुणांक, बरोबर. तर ह्याला सध्या आपण म्हणत असतो. तर इंटेलिजन्स ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने तुम्ही IQ संदर्भात इथं जो IQ असतो तर त्या IQ संदर्भात तुम्हाला जो सामान्य बालकाचा IQ सध्या बघा विचारण्यात आला होता, तर सामान्य बालकाचा IQ किती असतो अशा संदर्भात प्रश्न इथं मागे विचारण्यात आला होता. त्यानंतर बघा IQचे जे काही सूत्र आहे तर ते सूत्र नेमकं कसं असतं, तर इथं बघा मानसिक वय भागिले कालानुक्रमिक वय गुणिले 100, म्हणजे जे काही मानसिक वय असेल त्याला भागिले बघा कालानुक्रम वय असतं आणि गुणिले 100 असतं, बरोबर. आपल्याला IQचे ह्या ठिकाणी बघा जे काय IQ असेल तर ते सध्या इथे मिळत असतं. पुढचा प्रश्न बघा, ज्याप्रमाणे शिक्षण घेतले जाते ते सिद्धांत कोणते, बरोबर. तर जो काही वायट्सगोकी म्हणून शास्त्रज्ञ आहे त्यांचं सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत होता, तर त्यांचं हे ज्याप्रमाणे शिक्षण घेतले जाते हे सिद्धांत त्यांचा आहे. पुढचा प्रश्न बघा, न्यूनगंड या संज्ञेचा संबंध कोणत्या मानसशास्त्राशी आहे? तर ॲडलर म्हणून शास्त्रज्ञ होता, तर त्यांच्या संदर्भात हा महत्त्वाचा प्रश्न होता. बुद्धिमत्तेची सर्वात प्रसिद्ध चाचणी कोणी तयार केली? तर बिनेट आणि सायमन या शास्त्रज्ञांनी बुद्धिमत्तेची सर्वात प्रसिद्ध चाचणी तयार केली होती. 8 नंबरचा प्रश्न, संज्ञात्मक विकासाचा सिद्धांत कोणी मांडला? तर पियाजे, जेन पियाजे यांनी संज्ञात्मक विकासाचा सिद्धांत मांडला होता. पियाजेच्या सिद्धांतानुसार 7 ते 11 वर्षातील मुलं कोणत्या अवस्थेत असतात? महत्त्वाचा प्रश्न होता, हा देखील विचारण्यात आला होता. तर 7 ते 11ची मुलं असतात, 7 ते 11 वर्षाची, तर ती ठोस संक्रियात्मक अवस्थेमध्ये सध्या असतात जेन पियाजेच्या सिद्धांतानुसार.
पुढचा प्रश्न बघा, मुलांचा सामाजिकरणाचा पहिला एजंट कोण असतो? बघा, सामाजिकरणाचा पहिला एजंट कोण असतो? तर कुटुंब, फॅमिली हे असतं. 11 नंबरचं बघा, कोणता भावनिक विकासाचा टप्पा असतो? तर आत्मओळख हा जो आहे तर भावनिक विकासाचा पहिला टप्पा असतो. मानसिक विकासाचा पहिला टप्पा कोणता आहे? तर संवेदी मोटर अवस्था. तर ही सध्या मानसिक विकासाची पहिली अवस्था किंवा पहिला टप्पा आपल्याला म्हणता येईल. कोणत्या वयात मुलांचा भाषा विकसित होते? म्हणजे जे काही भाषा आहे तर ती कोणत्या वयात मुलांची विकसित होते? तर 1 ते 2 ह्या वर्षामध्ये सध्या बघा विकसित होत असते. पुढचा प्रश्न बघा, बालकाचा नैतिक विकास कोणत्या टप्प्यावर होतो? जो नैतिक विकास आहे तर तो समाजाच्या अपेक्षावर सध्या होत असतो. बालकाचे बघा बुद्धिमान विकास कोणत्या घटकावर अवलंबून असतो? तर अनुवांशिकता आणि पर्यावरण हे जे दोन घटक आहे तर त्या दोन घटकावर बालकाचा बुद्धिमान विकास सध्या अवलंबून असतो. 16 नंबरचा प्रश्न, मुलांच्या शारीरिक वाढीमध्ये कोणती क्रिया प्रमुख आहे? तर संतुलित आहार जे आहे तर ती क्रिया सध्या बघा प्रमुख असते. कोणत्या सिद्धांतानुसार बालक शिक्षणाद्वारे समाजाचे सदस्य बनतात? तर सामाजिक शिक्षण सिद्धांत, तर ह्यानुसार सध्या बालक जे आहे तर ते समाजाचे सदस्य सध्या बनतात. 18 नंबरचा प्रश्न बघा, मुलांच्या विकासाचा कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर ह्या ठिकाणी मुलाच्या विकासामध्ये खेळ हा जो घटक आहे तर तो महत्त्वाचा आपल्याला मानता येईल. पुढचा प्रश्न बघा, स्वविकसन हा संकल्पना कोणत्या मानसशास्त्रांनी मांडली? तर कार्ल रॉजर्स जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी स्वविकसन संकल्पना मांडली होती. समस्यात्मक वर्तन कशामुळे होतं? तर ताणतणाव आणि दडपणमुळे समस्यात्मक या ठिकाणी वर्तन सध्या होत असतं. शिक्षणाची मूलभूत उद्दिष्टे कोणती आहे? तर समग्र विकास ही जी मूलभूत उद्दिष्ट सध्या आपण सांगता येईल. अभ्यासाच्या प्रक्रियेत प्रेरणाचा महत्त्वाचा घटक कोणता आहे? तर लक्ष साध्य करणे हा महत्त्वाचा जो काही अभ्यासाच्या प्रक्रियेत प्रेरणाचा महत्त्वाचा घटक सध्या आहे. बालकाचे सामाजिक बघा, बालकाचे पहिले सामाजिक परस्पर संवाद कोणाशी होत असतो? तर पालकाशी सध्या होत असतो. 24 नंबर प्रश्न, बालकाचा समूह प्रभाव कोणत्या वयात वाढतो? किशोरावस्थेमध्ये समूह प्रभाव जो आहे तर तो सध्या वाढत असतो. प्रश्न क्रमांक 25, कोणत्या सिद्धांतानुसार बालकाचे वर्तन शिक्षा आणि बक्षिसावर अवलंबून असते? तर स्किनरचा व्यवहारवाद जो सिद्धांत आहे त्याच्यावर सध्या बालकाचे वर्तन शिक्षा आणि बक्षिसावर अवलंबून असते. पुढचा प्रश्न बघा, बालकांना चांगले आचरण शिकवण्याचे पहिले साधन कोणते? तर उदाहरणाद्वारे शिक्षण हे महत्त्वाचे बालकांना चांगले आचरण शिकवण्यासंदर्भात पहिले आपल्याला म्हणता येईल साधन. जडणघडण प्रक्रियेतील पालकाचं काय प्रकारे सहभाग असावा? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मार्गदर्शक म्हणून पालकांचा सध्या सहभाग हा असावा.
प्रश्न क्रमांक 28, विकसनशील काळात संवेदनशीलता कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? तर जैविक घडामोडीवर. तर हे जे प्रश्न आहे तर हे सध्या बघा मागे विचारण्यात आले IMP प्रश्न आहे. ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. प्रश्न क्रमांक 29, बालकांमधील आत्मविश्वास वाढीचे उत्तम साधन कोणते आहे? तर सकारात्मक प्रतिसाद आपण दिला तर बालकांमधील आत्मविश्वास सध्या बघा वाढत असतो आणि हेच सध्या उत्तम साधन आपल्याला म्हणता येईल. शिक्षणाचे महत्त्वाचे उद्दिष्ट काय आहे? तर स्वावलंबन शिक्षण हे महत्त्वाचं या ठिकाणी शिक्षणाचं उद्दिष्ट आपल्याला म्हणता येईल. पुढचा प्रश्न बघा 31 क्रमांक, तर प्रश्न काय आहे, बालकांची स्मरणशक्ती कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? तर बालकांची जी स्मरणशक्ती असते तर ती पुनरावृत्तीवर सध्या बघा अवलंबून असते. पुढचा प्रश्न, कोणत्या वयात मूल आत्म या ठिकाणी बघा ओळख बनवायला लागतो? मूल या ठिकाणी कोणत्या वयात मूल आत्म ओळख बनवायला लागतो? तर 3 ते 4 या वर्षामध्ये सध्या तो स्वतःची ओळख बनवायला त्या ठिकाणी लागतो. अल्पवयीन मुलाचे शैक्षणिक उद्दिष्ट कोणते असावे? तर बौद्धिक आणि सामाजिक विकास हे अल्पवयीन मुलाचे शैक्षणिक उद्दिष्ट असते. शिक्षण बघा, शिक्षण शब्दाचा खरा अर्थ काय आहे मानसशास्त्रामध्ये? तर आंतरिक क्षमता विकसित करणे म्हणजेच काय, तर शिक्षण ह्याचा अर्थ सध्या मानसशास्त्रामध्ये अभिप्रेत घेण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 35, शिक्षणाचा सक्रिय सहभाग तत्वानुसार काय अपेक्षित आहे? तर विद्यार्थ्यांचे प्रत्यक्ष सहभाग हा सक्रिय शिक्षणाचा सहभाग या ठिकाणी तत्वानुसार अपेक्षित आहे. शालेय अभ्यासक्रमाचे महत्त्वाचे या ठिकाणी उद्दिष्ट काय आहे? तर जीवनासाठी तयारी जे शालेय अभ्यासक्रमामध्ये महत्त्वाचे उद्दिष्ट आपल्याला म्हणता येईल. मुलांच्या वर्तनाचा अभ्यास करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? तर निरीक्षण. निरीक्षणाद्वारे आपण जो काही वर्तनाचा अभ्यास सध्या मुलांचा करत असतो. वर्तन थेरपीमध्ये कोणता घटक बघा महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बक्षीस आणि शिक्षा हे महत्त्वाचे सध्या दोन घटक इथं आपल्याला वर्तन थेरपीमध्ये म्हणता येईल. मानसिक आरोग्याची लक्षणे कोणती आहेत? तर संतुलित विचार व भावना ही मानसिक आरोग्याची महत्त्वाची दोन लक्षणे म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 40 बघूया. सामाजिक विकासाचा अर्थ काय आहे? तर समाजाच्या नियमानुसार आचरण करणे म्हणजे सामाजिक विकासाचा अर्थ आपल्याला म्हणता येईल. प्रश्न क्रमांक 41, सकारात्मक वर्तन निर्माण करण्याचे शिक्षकांचे प्रमुख कार्य काय आहे? तर प्रेरणा देणे हे महत्त्वाचं सकारात्मक वर्तन निर्माण करण्याचे शिक्षकांचे प्रमुख कार्य आपल्याला म्हणता येईल. तर महत्त्वाचे प्रश्न होते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. बघा पुढचा प्रश्न 42, मुलांच्या विकासातील क्रिया कोणती आहे? बरोबर, मुलांच्या विकासातील क्रिया कोणती असते? शारीरिक आणि मानसिक ह्या दोन्ही ज्या क्रिया आहे तर ह्या महत्त्वाच्या क्रिया सध्या मुलांच्या विकासातील असतात.
शिक्षकांनी मुलांचे योग्य मार्गदर्शन कशा प्रकारे करावे? तर संवादाद्वारे सध्या शिक्षकांनी मुलांचे योग्य मार्गदर्शन सध्या करता येतं. बालकांच्या भावनिक विकासासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर प्रेम आणि सुरक्षा ह्या संदर्भात महत्त्वाचे जे काही बालकाचे भावनिक जो विकास आहे तर प्रेम आणि सुरक्षा हा महत्त्वाचा घटक सध्या आहे. प्रश्न क्रमांक 45, बालकाचे आकलन कोणत्या वयात विकसित होते? IMP प्रश्न होता. तर विकसित कोणत्या वयात होते? 5 ते 6व्या वर्षी या ठिकाणी महत्त्वाचं बालकाचं जे आकलन असतं तर ते विकसित होत असतं. कुमार वयात मुलांचे बघा प्रमुख उद्दिष्ट काय असते? कुमार वय जे आहे तर त्यामध्ये जे बालकांचं असेल मुलांचं तर ते प्रमुख उद्दिष्ट काय असते? तर स्वतंत्रता आणि जबाबदारी. प्रश्न क्रमांक 47, मुलांच्या सर्जनशीलता कशावर अवलंबून असते? तर स्वातंत्र्य आणि उत्तेजनावर सध्या सर्जनशीलता अवलंबून असते. बालकांचे आत्मस्वीकृती कशावर अवलंबून असते? तर समाजातील स्थानावर सध्या अवलंबून असते. प्रश्न क्रमांक 49, बालकांना शिक्षणात अधिक रस निर्माण करण्यासाठी कोणती पद्धत योग्य आहे? तर खेळातून शिक्षण हे जी पद्धत आहे तर ही बघा बालकांच्या शिक्षणात अधिक रस निर्माण करण्यासंदर्भात महत्त्वाची पद्धत सध्या मानली जाते. म्हणजे जे काही खेळातून आपण शिक्षण त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक 50 बघूया. प्रश्न क्रमांक 50, तर शिक्षणाची सर्जनशील प्रक्रिया कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? तर जो सिद्धांत आहे तो संज्ञानात्मक विकास सिद्धांत, तर हा कोणाचा आहे? जेन पियाजे ह्या शास्त्रज्ञाचा आहे. तर ह्याच्यावरती सध्या शिक्षणाची सर्जनशीलता प्रक्रिया जो सिद्धांत सध्या बघा संबंधित संज्ञानात्मक विकास सिद्धांत हा महत्त्वाचा सिद्धांत आपल्याला म्हणता येईल. तर हे जे महत्त्वाचे जे प्रश्न होते तर जवळपास आपण 50 प्रश्न सध्या इथे वन लाईनर बघितले. हे संपूर्ण जी काही PDF असेल तर ती PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर द गुरुजी नावाने आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर सध्या इथं लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता, तेथे जॉईन करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्ट दिली आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये इतर जे काही मानसशास्त्र असेल, मराठी संदर्भात असेल, हिंदी संदर्भात असेल, त्यानंतर ज्या या ठिकाणी परिसर अभ्यास असेल, समाजशास्त्र असेल, त्या संदर्भात सध्या व्हिडिओ महत्त्वाचे IMP प्रश्न अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. तर हे एक महत्त्वाचे सध्या प्रश्न होते, तर हे प्रश्न लक्षात ठेवा, ह्याच्यावरती प्रश्न हमखास सध्या विचारला जातो. तर हा एक महत्त्वाचा सध्या आपण वन लाईनर जो टॉपिक होता बालमानसशास्त्र संदर्भात, तर तो सध्या इथे बघितला आहे. नेक्स्ट आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये सध्या चर्चा करू. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.